Shaurya Varta News, शब्दाला धार सत्याची.
जेव्हा जेव्हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्रीपदी विराजमान होतात तेव्हा तेव्हा राज्यात जातीय तणाव निर्माण केला जातो. भीमा कोरेगाव कोपर्डीतील घटना त्याचं उदाहरण असल्याचं धक्कादायक विधान करत भाजपचे माजी राज्यसभा खासदार अमर साबळे यांनी विरोधकांवर निशाणा साधलाय. परभणी येथे घडलेल्या घटनेचे पडसाद राज्यभर उमटताना दिसत आहेत. या पार्श्वभूमीवर उद्योगनगरी पिंपरी चिंचवडमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकावरील बंदोबस्तही वाढवण्यात आलाय. राज्यात शांतता नांदावी म्हणून जनतेने महायुतीला कौल दिलाय, हे विरोधकांनी लक्षात घ्यावं असं देखील साबळे यांनी म्हटलंय.
आपण पाहतोय परभणीमध्ये अद्यापही तणावाचं वातावरण आहे. काय नेमकी भाजपाची भूमिका आहे याबद्दल?
परभणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या प्रतीची झालेल्या विटंबनेचा भारतीय जनता पार्टी आणि या देशाचा सामान्य नागरिक म्हणून आम्ही निषेध करीत आहोत. परंतु संविधानाच्या विरोधामध्ये नेरेटिव्ह जो विरोधी पक्षांनी चालवण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामुळं ज्यांची माथी भडकली त्यांनी हा प्रकार केलेला आहे. परंतु महाराष्ट्रातील सुजाण जनतेने याला चोख उत्तर दिलेलं आहे. महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुकीमध्ये संविधान बदलण्याचा नेरेटिव्ह जो विरोधी पक्षांनी चालवला होता तो या जनतेने हाणून पाडला आणि महायुती सरकारला प्रचंड मताधिक्य दिलेले आहे. आणि त्यामुळे ज्यांना पोटशूळ उठला त्यांच्या विचाराने प्रेरित होऊन या माथेफिरूने अशा प्रकारे संविधानाची विटंबना करण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु 1 जानेवारी भीमा कोरेगावचा शौर्य दिन असतो, त्या निमित्ताने या देशातील आंबेडकरी जनता शौर्य दिन साजरा करायला येत असताना या महाराष्ट्रामध्ये ताणतणाव निर्माण करणं, अशांतता निर्माण करणं, अराजक निर्माण करणं हा विरोधी पक्षाचा डाव आहे. तो महाराष्ट्रातील जनता हाणून पाडेल आणि महाराष्ट्राचं सरकार जे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आहे त्याचा कडेकोट बंदोबस्त करेल. या जी विटंबना घडलेली आहे, महाराष्ट्र सरकारने तातडीने त्या माथेफिरूवर कडक कारवाई केलेली आहे, त्याला अटक केलेली आहे. त्यामुळे माथेफिरू कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे याचा विचार न करता तो माथेफिरू आहे आणि त्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे अशी महाराष्ट्रातील जनतेची भावना आहे आणि त्याप्रमाणे महाराष्ट्रातील सरकारने त्याच्यावर कारवाई केलेली आहे. म्हणून या प्रसंगी परभणीतील जो तणाव आहे तो कमी झाला पाहिजे. पिंपरी चिंचवडमध्ये अशा प्रकारचं कुठलंही अशांत वातावरण होऊ नये हेही या निमित्ताने आम्ही आवाहन करत आहोत. आणि महाराष्ट्रामध्ये की जेव्हा जेव्हा देवेंद्र फडणवीस सरकार स्थापित होतं, देवेंद्र फडणवीस साहेब जेव्हा महाराष्ट्राचं नेतृत्व करतात तेव्हा तेव्हा महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचा जातीय तणाव निर्माण करण्याचं षडयंत्र होताना दिसतं. हा पाठीमागचा अनुभव आहे, हे या देशातील आणि महाराष्ट्रातील जनतेने लक्षात घ्यावं.
जसं तुम्ही म्हटले की देवेंद्र फडणवीस जेव्हा जेव्हा नेतृत्व करतात तेव्हा असे प्रकार घडतात. नेमक्या याला जबाबदार कोण आहे? तुमचा रोष कोणाकडे आहे?
महाराष्ट्रामध्ये जेव्हा देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले तेव्हा भीमा कोरेगावचा दंगा झाला, त्याच्यानंतर कोपर्डीच्या ज्या अत्याचारच्या घटना घडल्या, त्याच्यानंतर काही आंदोलनं झाली आणि महाराष्ट्रामध्ये जातीय तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न झालेला ही हिस्ट्री आहे. आणि म्हणून की महाराष्ट्रातील जनतेने या विधानसभा निवडणुकीमध्ये जो कौल दिलेला आहे तो महायुतीच्या बाजूने दिलेला आहे, जातीय तणाव निर्माण न होण्याच्या बाजूने दिलेला आहे, महाराष्ट्रामध्ये शांतता नांदावी या बाजूने दिलेलं आहे, महाराष्ट्र विकासाच्या पथावर जावं याच्यासाठी दिलेलं आहे, हे त्यांनी लक्षात घ्यावं.
का तुम्ही
मी या प्रसंगी भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही महाराष्ट्रातील तमाम जनतेला आवाहन करत आहोत की हे महाराष्ट्रामध्ये जातीय तणाव निर्माण करण्याचं षडयंत्र आहे, त्याला आपण बळी पडता कामा नये.
येणार आहे.
महाराष्ट्रातील सुजाण जनतेने जो महायुतीला कौल दिलेला आहे, हे सरकार स्थिर आहे आणि शांतता निर्माण करणार आहे आणि विकास निर्माण करणार आहे. म्हणून अशा प्रकारच्या षडयंत्राला बळी न पडता महाराष्ट्र सरकारला आपण साथ द्यावी असं मी नम्र आवाहन करतो.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Shaurya Varta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.